सध्या इंस्टाग्रामवर मोठ्या प्रमाणामध्ये राडे चालू आहेत आणि एक प्रकारे दोन गटामध्ये जोरदार भांडण चालू आहे. कमेंटचा वर्षाव होत आहे. कोण कोणाला बाप म्हणतंय, कोण कोणाला शिव्या देतंय, कोण कोणाला वेगवेगळ्या गोष्टी म्हणतंय. आणि या सगळ्या गोष्टीमधून आता mahesh appa madke उर्फ एक मोठा व्यावसायिक स्वतःला म्हणवणारे यांच्यावर हल्ला झालाय का, नेमकं काय घडले आणि हल्ला केलाय तर कोणी केलाय, त्याच्यामध्ये akkya jadhavचं काय नाव आहे का, akkya jadhavनं काय केलंय का, किंवा सगळ्या गोष्टी काय आहेत आणि या सगळ्या गोष्टी मागे नेमकं कशामुळे हे सगळे राडे होत आहेत हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. तर मंडळी, आपल्याला माहित आहे इंस्टाग्राम म्हटलं की आता फक्त व्यावसायिक पुढे येतात. रील स्टार झाला म्हणजे कुठला तरी व्यावसायिक झाला, तो म्हणजे हॉटेल असो किंवा आता कपड्याच्या दुकानाचा ट्रेंड निघालाय. कपड्याचं दुकान, हॉटेल या सगळ्या गोष्टीमुळे आता हे सगळं काही इंस्टाग्राम गजबजलेले. इंस्टाग्रामवर सकाळी जर आपण उघडलं तर येणारा रील्स म्हणजे सध्या दिवाळीची ऑफर चालू आहे, इतक्या रुपयाला इतके पैसे आहेत, इतक्या पैशाला इतके रुपये आहेत, किंवा तुम्हाला 4 कपड्यांच्या ड्रेसवर मोबाईलचं कव्हर मिळणार आहे, घडी मिळणार आहे, अशा प्रकारच्या गोष्टींचा उल्लेख केला जातो आणि मोठ्या प्रमाणामध्ये आपली मार्केटिंग करून कुठंतरी व्यवसाय पुढे नेण्याची संधी ही व्यावसायिकांना असते आणि मोठ्या प्रमाणामध्ये इंस्टाग्रामच्या माध्यमातून लोक ही जुळलेली आहेत ते त्यांना माहिती आहे. आणि या कारणामुळे त्या लोकांनी काय केले, या सगळ्या गोष्टीवर येऊन हे माध्यम सांगायला सुरुवात केली आहेत आणि स्वतःची मार्केटिंग, स्वतःचं दुकान पुढे कुठंतरी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित करायचं आणि लोकांपर्यंत पोहोचायचं, हा सगळा विषय सध्या इंस्टाग्रामवर ट्रेंडिंगवर चालू आहे. 4 कापले, 10 कापले, हॉटेलचा विषय असो, पण आता सध्या दोन माणसं ही सध्या जास्तीत जास्त इंस्टाग्रामवर चर्चेत आहेत, ते म्हणजे mahesh appa madke आणि दुसरा जो आहे तो akkya jadhav. जो akkya jadhav गेले 4-5 वर्ष झाले असतील त्याला, मोठा व्यावसायिक आहे, अगदी कष्टाने त्याने स्वतः निर्माण केलेलं सगळं आहे आणि त्याची प्रतिमा कुठेतरी मलिन करण्याचं काम चालू आहे की काय असा सुद्धा प्रश्न निर्माण करण्यात येतो. जो mahesh appa madke स्वतःला कीर्तनकार म्हणतो, जो त्या वेगवेगळ्या रील्समध्ये त्याच्या भाषा जर पाहिली तर कीर्तनकाराची भाषा ही शोभा देत नाही त्याला, कीर्तनकार असल्यासारखं तो वाटत नाही. जशा प्रकारची त्याची भाषा आहे, तो एखादा रील स्टार किंवा एखादा इन्फ्लुएन्सर शोभून दिसतो, मात्र कीर्तनकार मात्र कुठेतरी कमी पडतो. आणि या सगळ्या गोष्टीमुळे तो डायलॉग स्वतः पाठ करतो, स्वतःचा पाठीमागे बॅकग्राऊंड लावतो, बॅकग्राऊंड लावून कीर्तन सारखं एखादं वाक्य बोलतो आणि तो टाकतो. आळंदीमध्ये त्याने प्रॅक्टिस केली असेल किंवा आळंदीमध्ये त्याने कीर्तन शिकले असतील, तो कीर्तनकार असेलही, कीर्तन करीतही असेल. या सगळ्या गोष्टी जरी असल्या तरी सुद्धा त्याचं जे काय इंस्टाग्रामवर एक इमेज झालेली आहे, इमेज कसं आप्पा म्हणन तसं, अशा प्रकारचा त्याचा काही डायलॉग आहे.
आणि त्यानं लोकांना चांगलं सांगण्यापुरतं, चांगलं सांगण्याचं तर सोडाच, मार्गदर्शन करण्याचं सोडाच, पण एखाद्या विषयी कशा प्रकारचे बोलायचं, त्या अरे तुला काय करील, तुला हाणील, तुला वेगवेगळ्या गोष्टी करील, तू काय म्हणत होता, आम्ही काय म्हणत होता, अशा प्रकारची भाषा आणि अशा प्रकारचे डायलॉग mahesh appa madke नावाचा कीर्तनकार माणूस करतोय. आणि या सगळ्या गोष्टीमुळे आता कुठेतरी महेश मडकेचं नाव पुढे आलेलं आहे आणि mahesh madke या व्यक्तीला किंवा मारहाण करण्यात आली अशा प्रकारचे काही अफवा पसरत आहेत. याच्यामध्ये कुठेही तथ्य नाही किंवा काही नाही. इंस्टाग्रामवर एक दोन रील आपण पाहिल्या, त्यामध्ये महेश आप्पाला मारहाण करण्यात आली, त्याच्यामध्ये कुठेतरी akkya jadhavचा हात आहे. akkya jadhav हा खूप व्यावसायिक प्रामाणिकपणे करणारा माणूस आहे. 4-5 वर्ष झाले आज कुठल्याही कोणाच्याही वादात नव्हता, मात्र कुठून तो या वादात आला किंवा कुठून यांच्या विरोधात गेला अशा प्रकारचा आता याच्यावरून प्रश्न पडायला लागला आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या सगळ्या इंस्टाग्रामच्या वादावर, mahesh appa madke यांच्यावर आणि या सगळ्या गोष्टीवर कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.